थायलंड येथील बौद्ध भंतेनी केडगाव मोतीनगर येथील बुद्धविहाराला भेट देऊन धम्मदेसना दिली. कालकथित RM. Kamble, Hiralal Bhingardive, Rajkumar Kamble यांच्या कल्पनेतून हे बुद्धविहार साकारलंय. पूज्य भंतेजी यांचा परिचय परिमल निकम यांनी करून दिला. धम्मदेसना देताना पूज्य भंते अजयहन जयासारो यांनी मार्गदर्शन केलं. माजी आयुक्त RK. Gaikwad मुलांना परदेशी शिक्षण आणि शिष्यवृत्तीबाबत मार्गदर्शन केलं.
भंते लाभले ते अजहन जयासारो, तर त्यांचं आपल्याला येथे धम्मदेसना पण ते देणार आहेत, ते आपण शांततेने धम्मदेसना घ्यायची आहे. त्याबरोबर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक विहार असावं त्या उद्देशाने आपल्या ह्या सम्यक बुद्धविहाराची आम्ही निर्मिती केली आणि या निर्मितीबरोबरच यापूर्वी आपल्या नगरमध्ये 2-3 ठिकाणी, एक भिंगारला, सिद्धार्थनगरमध्ये अशा 2-3 ठिकाणी बुद्धविहार आहेत. तर आपल्याला ही धम्माची चळवळ ही पुढे नेण्यासाठी आपल्याला यामध्ये हर्षदीप कांबळे साहेब आणि RK. Gaikwad साहेब यांचं सहकार्य लाभलं आणि त्यांच्या या सहकार्यातून आजचा हा कार्यक्रम होतोय. तर आजच्या कार्यक्रमाला मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि माझं प्रास्ताविक
ते आज पाहतात जयासारो यांचा जन्म हा इंग्लंडमधील झालेला आहे. सन 1958 साली भंतेजींचा जन्म झालेला आहे. भंतेजींनी वयाच्या 17व्या वर्षी त्यांना बुद्ध वाचनातून बुद्ध धम्माच्या ते संपर्कात आलेले आहेत. त्यानंतर त्यांनी ते भारतात आले. भारतात आल्यानंतर त्यांना जो आपला इथलची बुद्धभूमी आहे त्या बुद्धभूमीतनं त्यांनी प्रेरणा घेऊन ते परत इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला गेल्यानंतर त्यांनी जीवनाचा मार्ग शोधला जो त्यांना बुद्ध धर्मात जाणवला आणि त्यानंतर त्यांनी पुढे बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार किंवा बुद्ध धर्माचं तत्त्वज्ञान हाती घेतलं. सर 1978मध्ये भंते सुमेध यांच्या समुदायात ते सामील झाले व त्यांची 1979मध्ये तोंग पहा पोंग थायलंड येथे प्रमुख मॉंक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर सन 1997 ते 2000पर्यंत वाटपा नमाचाय येथे भिक्खू संघाचे ते प्रमुख होते. सद्यस्थितीत ते थायलंड येथील मठात राहत आहेत. थायलंडचे बौद्ध प्रमुख भंते आहेत ते.
त्यानंतर त्यांना थायलंड येथील राजानेही मान सन्मान देऊन त्यांना तिथे मोठी पदवी दिलेली आहे. त्यांचा जो आत्ताचा प्रवास आहे हा दुतांगा प्रवास आहे. ते दरवर्षी भारतात वेगवेगळ्या ठिकाणी असे प्रवास करतात. मागच्या वर्षी या संघाने औरंगाबाद ते अमरावती असा पायी प्रवास केला. साधारणतः रोज 25 किलोमीटर ते पायी प्रवास करतात. मागच्या वर्षी त्यांनी साधारणतः 400 किलोमीटर प्रवास केलेला आहे आणि या प्रवासातनं ते बुद्ध जो धम्म आहे त्याचं ज्ञान हे आपल्या सर्वसामान्य लोकांना ते देत असतात. यावर्षीही आत्ता भंतेजी पुण्यावरून इथं आलेले आहेत. आता ते बुलढाण्याला जाणार आणि बुलढाण्याचा संपूर्ण परिसर आहे पार अकोलेपर्यंत, या संपूर्ण परिसरात ते फिरणार आहेत आणि हा त्यांचा दुतांगा प्रवास, ज्याला दुतांगा प्रवास म्हणतात, ते करतात आहे. भंतेंना
We can say that Buddhism is the great universal religion. When we share metta, it is for all beings in every realm, and not just the beings who belong to our religion, or not just the beings who come from our country, or not only the beings who have the same skin color as we do, but all beings in every realm. And so the Buddha's teaching is boundless. It's truly for everyone. So as human beings, life is not easy. It's never been easy, never will be easy.
एक मनुष्य मात्र म्हणून आपलं जीवन जे आहे ते काय
Human beings have always doubted, why is life like this?
आणि मग मनुष्य मात्राला
From the idea that there is some hidden power, some special power, a god or gods who have power over us.
आणि बरेचसे जे धर्म आहेत त्या
We worship them and perform ceremonies for them and pray to them and obey them so that we will be safe and our families will be safe.
आणि मग आपल्याला आपली
But the Lord Buddha, with his great wisdom, made a historic and revolutionary discovery that our well-being as human beings, our well-being as society, comes from us. This is the first and only truly human-based religion.
आणि भगवान बुद्धांनी असं
So the question in Buddhism is not about what ceremonies to perform and what prayers to perform, but how we live our lives, how we treat the people we live with, how we look after our minds. This is a religion of taking responsibility for our life.
तर.
तर बुद्ध
या कार्यक्रमाला पंचशील प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजकुमार कांबळे, रतनलालजी सोनाग्रा, डॉक्टर रणनवरे, शिरीष जाधव, जीवन पारधे, संजय कांबळे, प्रभाकर सोनावणे, रवींद्र कांबळे, रवींद्र भिंगारदिवे, प्रकाश गायकवाड, चंद्रकांत विधाते, विमल गायकवाड, महेंद्र कांबळे, रोहन भिंगारदिवे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news desk, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.